नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज येथे आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात सिनर्जी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्या वतीनं देण्यात येणारा आरोग्य दूत हा मानाचा पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्कारासाठी मालगावचे सुपुत्र व खासदार विशालदादा पाटील यांचे स्वीय सहाय्यक संजयदादा कुलकर्णी तसेच मालगावचे युवा नेते, आरोग्य सेवेविषयी तळमळ बाळगून गावातील अनेक नागरिकांची विविध योजनातून मोफत शस्त्रक्रिया करून देणारे मयूरदादा नाईकवाडे यांची निवड करण्यात आली. हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी खासदार विशालदादा पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष समितदादा कदम, आमदार सुधीरदादा गाडगीळ, सिनर्जी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रवींद्र अरळी, दीपक बाबा शिंदे, डॉक्टर जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मालगावमधील ग्रामस्थांनी या सन्मानाबद्दल दोन्ही मानकरींचे मनपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या कार्यामुळे गावाचा गौरव वाढल्याची भावना व्यक्त केली आहे.